जय श्रीराम मित्रांनो, शाश्वत फार्म या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज एक फार वेगळा विषय घेऊन आलेलो आहे. विषय शेळीपालनाशी संबंधित आहे, पण थोडासा वेगळा विषय आहे. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे, आपण आपल्या युट्यूब चॅनलवर जे व्हिडिओ टाकत असतो त्यांचा हेतू एकच आहे की जे काही नवीन शेळीपालक आपले या क्षेत्रात उतरत आहेत त्यांना मार्गदर्शन व्हावं. त्यांचं जे अपयशी व्हायचं प्रमाण जास्त आहे, जे मी मागेही बोललो तो दहा शेड चालू झाले त्यातील नऊ बंद पडतात, असं काही होऊ नये. दहा शेड चालू झाले तर नऊ यशस्वी व्हावेत कमीत कमी तरी, अशा दृष्टीने आपण व्हिडिओ बनवत आहोत. आणि त्यामध्ये आपण व्हिडिओ बनवताना वेगवेगळ्या सदरामध्ये व्हिडिओ बनवत आहोत. एक आहे की आपला यशस्वी शेळीपालन हा सदर आहे, ज्याच्यामध्ये मी स्वतः जे काय मला आतापर्यंत मिळालेलं ज्ञान आहे, काय थोडाफार जो अनुभव आहे त्याचा तो शेअर करण्याचा प्रयत्न करत असतो. त्याच्यावर त्या दृष्टीने मी नवीन शेळीपालकांना मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करत असतो. वेगवेगळे विषय घेऊन येतो, त्यांना काही वेळा तुमच्याकडून विषय येतात, ते विषय घेऊन त्या विषयावर आपण चर्चा करतो. ह्या यशस्वी शेळीपालनमध्ये अशा पद्धतीने आपण व्हिडिओ टाकत असतो. दुसरा आहे आपला अनुभव भेट म्हणून. अनुभव भेटमध्ये आपण काय करतो असतो मित्रांनो, जे आपले अनुभवी शेळीपालक आहेत, ज्यांचं स्वतः सध्या फार्म चालू आहेत, त्यांच्यापर्यंत आपण पोहोचतो, त्यांच्या फार्मचा पूर्ण व्हिडिओ बनवतो, त्यांचे अनुभव आपण त्यांच्याकडून जाणून घेतो, त्यांच्याशी सविस्तर चर्चा करतो, त्यांची जनावरे पाहतो, वेगवेगळ्या गोष्टी त्यांच्याकडून जाणून घेतो आणि ते तुमच्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न करतो, जेणेकरून त्यांचे अनुभव तुम्हाला जर कळाले तर तुम्ही त्याच्यातून स्वतःची प्रगती करू शकाल. ते अनुभव समजून घेऊन कुठं अडचणी येतात हे लक्षात येऊन माझे नवीन शेळीपालक त्यांचं नवीन शेळीपालन सुरू करू शकतील. अशा रीतीने आपण हे सगळे आपले सदर चालवत असतो. पण सध्या एक प्रॉब्लेम असा मला या लागला की माझं स्वतःचं इथं लो कामाचा लोड भरपूर आहे. आपल्याकडे साठ ते सत्तर शेळ्या आहेत, सात आठ देशी गाई आहेत, दोन चार म्हशी आहेत आणि इतरही बरीच कामं आहेत. त्याच्यातून मला दरवेळेला नवीन नवीन शेळी फार्म मध्ये कडे जावं, त्यांची भेट घ्यावी आणि त्यांच्याकडून ते व्हिडिओ बनवून घेऊन तिथं जाऊन ते व्हिडिओ बनवून त्यांच्याकडून त्यांचे अनुभव जाणून घ्यावेत, याला फार कमी वेळ मिळतोय. तरी सुद्धा जेव्हा वेळ मिळेल तेव्हा मी जाण्याचा वगैरे प्रयत्न करत असतो मित्रांनो, पण असं बरेच कमी प्रमाणात होतं. मग त्यासाठी मी एक मार्ग शोधून काढला. माझी तुम्हाला अशी विनंती आहे मित्रांनो, तुम्ही स्वतः स्वतःच्या फार्मचे व्हिडिओ बनवून जर मला व्हॉट्सअपला पाठवला आणि त्यावर आपण चर्चा करून एक सुंदर असे तुमचा अनुभव सांगणारा व्हिडिओ मी तिथं न येता तुमच्याकडूनच तो बनवून माझ्यापर्यंत आला आणि तो मी व्यवस्थित एडिट करून आपल्या युट्यूब चॅनलवर टाकत राहिलो तर आपल्या नवीन शेळी पालकांना न चुकता हे व्हिडिओ पाहता येतील, वेगवेगळ्या लोकांचे वेगवेगळे अनुभव जाणून घेता येतील. मग मित्रांनो, तुमचा अनुभव किती असू दे, अगदी सहा महिने, एक वर्ष, दोन वर्ष किती असू दे, त्याला महत्व नाही आहे. तुम्हाला काहीही अनुभव असला, चांगला असेल वाईट असेल, मी तर म्हणतो वाईट अनुभव पहिल्यांदा सांगावा, कारण पुढच्याला ठेच मागचा शहाणा जसं म्हणतो तशा पद्धतीने तुमच्या वाईट अनुभवातून नवीन शेळीपालक जर शहाणे होत असेल तर तो अनुभव पहिला आपण दिला गेला पाहिजे आपल्याकडून, ही आपली जबाबदारी आहे. मग जर तुम्हाला हा माझी ही संकल्पना आवडत असेल तर मित्रांनो, माझी तुम्हाला विनंती आहे की तुमच्या फार्मचे जास्तीत जास्त व्हिडिओ बनवून मला व्हॉट्सअपवर पाठवा. एक विनंती करतो, कॉल करू नका मित्रांनो, कारण मी माझ्या व्यस्त माझा जो कामाचं शेड्यूल असतं त्याच्यातून तुमचं कॉल उचलणं होणार नाही आणि उचललं तर जास्त वेळ बोलता येणार नाही. तुम्ही मला व्हिडिओ पाठवा. व्हिडिओ पाठवताना एक गोष्टीची काळजी करा की तो व्हिडिओ मोबाईल आडवा धरून तुम्ही केलेला असावा.
उभा धरून व्हिडिओ करू नका. उभ्या पद्धतीने व्हिडिओ केलेले आपल्याला युट्यूब चॅनलवर लॉंग व्हिडिओसाठी फारसे उपयोगाचे होत नाहीत, ते शॉर्ट व्हिडिओसाठी उपयोगी येऊ शकतात, पण आपल्याला लॉंग व्हिडिओ करायचे आहेत. त्यामुळे मोबाईल असा आडवा धरूनच करा. ज्यावेळी तुम्ही तुमच्या गोट्याचा व्हिडिओ करताय त्यावेळी तिथं चांगला सूर्यप्रकाश असेल किंवा उजेड असेल, गोष्टी व्यवस्थित दिसत असेल याची काळजी घ्या. हा, एकाच ठिकाणी उभारून सगळा गोठा कव्हर करण्याचा प्रयत्न करू नका, थोडंसं फिरा, काही वेळा लांब जाऊन पूर्ण गोठा दाखवण्याचा प्रयत्न करा, काही वेळा जवळ जाऊन गोठ्यातील बारकावे दाखवण्याचा प्रयत्न करा. आपली जनावरे, काही ठराविक जनावरे जर तुम्हाला दाखवायची असेल ती जवळून लांबून व्यवस्थित दिसतील, अशा पद्धतीने मला व्हिडिओ करून पाठवा. आणि हे व्हिडिओ पाठवताना त्याच्यासोबत खाली काही माहिती पाठवायची ते पण मी आता सांगत आहे, त्या पद्धतीने माहिती पाठवा. सुरुवातीला तुमचं नाव, तुमच्या फार्मचं नाव, तुमच्या फार्मचा पूर्ण पत्ता, गाव, तालुका, जिल्हा याच्या सहित पूर्ण पत्ता आणि तुमचा मोबाईल नंबर, या गोष्टी मला तुमच्या व्हिडिओ सोबत पाठवा. मला जेव्हा ते व्हिडिओ व्हॉट्सअपवर मिळतील तेव्हा मी ते पाहीन, ते मला जे जे व्हिडिओ आवडतील त्यांना मी आवर्जून फोन करेन. कदाचित त्याच्यात एखाद दुसरा दिवस पुढे मागे होईल, दोन चार दिवस पुढे मागे होईल, मला माझ्या कामातून जशी सवय मिळेल तेव्हा मी तुम्हाला नक्की फोन करेन. त्या व्हिडिओवर आपण चर्चा करू, तुमचे जे अनुभव आहेत ते कशा पद्धतीनं मला माझ्यापर्यंत पोहोचवायचे आहेत हे मी तुम्हाला नक्की सांगेन. आणि त्या पद्धतीनं आणि काही त्या व्हिडिओमध्ये चेंजेस करायचे असतील तेही मी तुम्हाला सांगेन. त्या पद्धतीनं जेव्हा माझ्या पूर्ण व्हिडिओ माझ्याकडे येतील तेव्हा मी व्यवस्थित एडिट करून त्यांच्यातील नको असलेला भाग काढून हवा असलेला भाग ठेवून अशा पद्धतीने व्हिडिओ एडिट करून आपण तो आपल्या युट्यूब चॅनलवर टाकू शकतो. आणि ह्यातून काय होणार आहे मित्रांनो, तीन गोष्टींचा फायदा होणार आहे. एक तर माझा वेळ वाचणार आहे, मला लांब लांब जाणं शक्य नाही आहे, त्यामुळे माझ्या कामातून वेळ काढणं मला गरज पडणार नाही आहे. दुसरं, तुम्हाला मी तिथं तुम्ही लांब असाल तर मी तुमच्याकडे येऊ शकत नाही, तुमचा व्हिडिओ होऊ शकत नाही, तर तो सुद्धा प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार की तुमचा व्हिडिओ मी तिथं नाही येतात माझ्यापर्यंत यायला लागलाय. आणि तिसरा सर्वात मोठा फायदा असा होणार आहे, जे आपले नवीन शेळी पालक आहेत ज्यांना माझ्या व्यस्ततेमुळे अनुभव भेटीचे व्हिडिओ कमी बघायला मिळत आहेत, ते त्यांना जास्तीत जास्त बघायला मिळतील, त्यांना जास्तीत जास्त अनुभव मिळेल. अशा रीतीने तिहेरी फायदा आहे, तो माझा फायदा आहे, तुमचा फायदा आहे आणि नवीन शेळी पालकांचा फायदा आहे. तर तुम्हाला जर ही संकल्पना आवडली असेल तर मित्रांनो एकच विनंती करेन की जास्तीत जास्त या व्हिडिओ ह्या माझ्या संकल्पनेला प्रतिसाद मिळावा तुमच्याकडून. जास्तीत जास्त प्रमाणात व्हिडिओ मला पाठवा, व्हॉट्सअप करा, कॉल करू नका. आणखीन एकदा सांगतो तुम्हाला, व्हॉट्सअप करा, मी व्हॉट्सअपचे व्हिडिओ बघून तुम्हाला नक्की कॉन्टॅक्ट करेन. आणि अशा पद्धतीने आपण जर पुढे गेलो तर जास्तीत जास्त व्हिडिओ आपल्या युट्यूब चॅनलवर पण येतील, जास्तीत जास्त लोकांना युट्यूब चॅनलवर आपले फार्म दाखवण्याची संधी मिळेल, त्यांचे अनुभव शेअर करण्याची संधी मिळेल आणि नवीन शेळी पालकांना त्याचा उपयोग होईल. तर कशी वाटली संकल्पना ती ह्या व्हिडिओच्या मला कमेंटमध्ये सांगा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, संकल्पना जर आवडली असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त शेळी पालकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा ही आपली संकल्पना कळेल. जे आपले चॅनलवरचे व्हिडिओ पाहू पाहत नाहीत किंवा ज्यांच्यापर्यंत आपण पोहोचू शकलो नाही अजूनपर्यंत, आता आपले सबस्क्रायबर वगैरे फार कमी आहेत मित्रांनो, त्यामुळे आपण जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत पोहोचलेलो नाही आहेत. तुम्ही जर हे व्हिडिओ हा व्हिडिओ शेअर केला तर आपण जास्तीत जास्त व्हिडिओ लोकांच्यापर्यंत पोहोचू आणि जास्तीत जास्त व्हिडिओ आपल्या चॅनलवर येण्यासाठी या गोष्टीची मदत होईल. त्यामुळे जास्तीत जास्त शेअर करा ही माझी तुम्हाला विनंती आहे. आणि काही लोक जर नवीनच असतील आपल्या चॅनलवर, त्यांनी अजून सबस्क्राईब केलं नसेल तर पहिला सबस्क्राईब करा, कारण भरपूर व्हिडिओ आपल्या चॅनलवर येणार आहेत जे माहितीपूर्ण असतील, अनुभवाने भरलेले असतील मित्रांनो. तर आता रजा घेऊया मित्रांनो तुमची. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.